श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आचार्य ज्योतिषमध्ये आपले स्वागत आहे. दीप अमावस्या, गताहारी अमावस्या म्हणजेच आषाढ अमावस्या. सनातन संस्कृतीत दीप किंवा दिवा याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. दिव्याची ज्योत प्रकाशताच घनगंभीर असा काळोख दूर होतो. त्याचप्रमाणे व्रत, वैकल्ये, उपासना यांच्यामुळे आपल्या जीवनातील नकारात्मकता, नैराश्य, भय दूर होऊन मंगलदायी विचार प्रसृत होतात आणि जीवन सुकर होते. म्हणूनच देवासमोर दिवा लावून प्रार्थना केल्याने मनशक्ती वृद्धिंगत होते. त्याचसाठी दीप अमावस्येसाठी हा सहज सुलभ असा सोपा तोडगा मी देत आहे. खालील दीप प्रार्थना आणि खड्गमाला स्तोत्र जे काही आंतरजालावर उपलब्ध आहे. दीप अमावस्येपासून श्रावण पंचमीपर्यंत रोज सायंकाळी 5 तुपाचे दिवे लावून श्री गणेश आणि कुलदेवतेचे स्मरण करत पठण आणि वाचन करावे, ज्याच्यामुळे आपल्या घरात सकारात्मकता निर्माण होऊन दोष, बाधा हे सारे दूर होतात आणि घरातील परिस्थिती मंगलदायी होते. शुभम भवतु.